श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब स्वामी संदेश आणि vastu tips चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मी जो व्हिडिओ सांगणार आहे तो तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हालाच भेटेल. तर आज आपण कोणता व्हिडिओ पाहणार आहात, तर होळीच्या रात्री गुपचूप एक नारळाचा उपाय करायचा आहे. तो उपाय केल्याने क्षणामध्येच दुःख, द-, दारिद्र्य हे सर्व निघून जाणार आहे. त्यासाठी मी तुम्हाला काही उपाय सांगणार आहे, तो कशा प्रकारे करायचा आहे ते आपण जाणून घेऊयात. यंदा चोवीस मार्च रोजी होळी आलेली आहे. होळी दहनाची रात्री खूपच शुभ आणि प्रभावशाली असते. या दिवशी केलेली पूजा एकदम फलदायी ठरते, पण या दिवशी आपण अशुभही मानले जाते. होळी सण हा अशुभ आहे असे मानले जाते, पण तसे नसून होळी ही शुभच मानलेली आहे. कारण या दिवशी जे केलेले उपाय आहेत त्यामुळे दुःख दारिद्र्य दूर होत असते. तर त्यासाठी आपणाला एक नारळाचा उपाय करायचा आहे. तो उपाय कसा करायचा आहे, तो उपाय करताना गोपनीयताही पाळायची आहे, तर ती कशा प्रकारे पाळायची आहे तेही आज आपण जाणून घेऊयात. होळीच्या सणाच्या आधीच होलिकाष्टक असते. या काळात कोणतेही महत्त्वाचे तसेच शुभकार्य केले जात नाही. मात्र होळीचा दिवस अत्यंत पवित्र मानलेला आहे. या दिवशी तुम्ही काही उपायही करू शकता. तर कोणता उपाय आहे, तर नारळाचा उपाय आहे. जर तुम्ही आर्थिक अडचणीत असाल, घरात पैसा टिकत नसेल, घरामध्ये कटकटी होत असेल, तर होळीच्या दिवशी केले जाणाऱ्या उपायांनी तुम्हाला सर्व चांगले फायदे मिळणार आहेत. त्यासाठी आपणाला काही उपाय आहेत, तर तो आहे नारळाचा. होळीच्या रात्री गुपचूप करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचे आहे, तर तुम्हाला दुःख दारिद्र्यापासून स्वतःची तसेच आपल्या कुटुंबाची सुटका करायची असेल तर होळीच्या रात्री हा उपाय करायचा आहे. होळी पौर्णिमेच्या रात्री महालक्ष्मीला प्रसन्न करतात. महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही आपण नियमही पाळलेले आहेत. त्यासाठी कोणते नियम आहेत व कोणत्या अटी आहेत, तर त्या दिवशी गुपचूप एक नारळ व एक रुपया घ्यायचा आहे. होलिकेच्या दिवशी जेव्हा आपण दहन झाल करतो त्यानंतर आपण नैवेद्य वगैरे दाखवायचा आहे व ज्या होलिकेला आपण पाच प्रदक्षिणा घालून येणार आहोत त्याचप्रमाणे नैवेद्य दाखवणार आहेत. तो नैवेद्य दाखवून झाल्यानंतर आपण घरी यायचे आहे. घरी आल्यानंतर एक नारळ व एक रुपयाचा नाणा एक घ्यायचा आहे. तो नारळ व एक रुपयाचा नाणा आपल्या घराच्या चौकटीवरती किंवा जे आपले सेफ्टी डोअर असते त्या सेफ्टी डोअरच्या बाहेर उभा राहून आपल्या घरावरून सात वेळा तो उतरवायचा आहे.
व जे जेव्हा तुम्ही तो नारळ उतरवणार आहे तेव्हा आपल्या घरातील जी इडा पिडा, जे आपल्या घरातील जे आजारपण आहे त्याबद्दल बोलून हे सर्व नारळ आपण सात वेळा उतरवायचा आहे. हा नारळ उतरवल्यानंतर तो नारळ व एक रुपया holica Dahan जिथे केलेले आहे तेथे जाऊन त्या होलिकेमध्ये आपल्याला तो नारळ व एक रुपया फेकायचा आहे. तर यामुळे आपल्या घरामधील जी बाधित गोष्टी असतील, घरामधील कटकटी होत असतील, त्याचप्रमाणे घरामध्ये वाईट विचार येणारे असतील किंवा वाईट दृष्टी आली असेल ते सगळे दहनामध्ये जळून खाक होऊन जाते. पण हा उपाय करताना तो नारळाची शेंडी काढायची नाही. त्याचप्रमाणे एक रुपयाही स्वच्छ धुवून ठेवायचा आहे. हे सर्व दोन्ही जेव्हा तुम्ही होलिकेमध्ये दहन करताल तेव्हा तुम्हाला त्याचे शंभर टक्के परिणाम जाणून येतील व तुमच्या घरामध्ये जे कटकटी आहेत, जो ताणतणाव आहे, कोणत्या गोष्टींमध्ये जर तुमच्या कामामध्ये जर यश मिळत नसेल ते सर्व तुम्हाला शंभर टक्के मिळणार आहे. हा उपाय केल्याने तुमच्या घरामध्ये सुख, शांती व समाधानही मिळणार आहे. हा उपाय करत असताना मनामध्ये वाईट विचार आणायचे नाहीत, मन स्वच्छ असले पाहिजे, कारण हा उपाय केल्याने तुमच्या मागील इडापिडा दूर होऊन जात असते. त्याचप्रमाणे दुःख दारिद्र्य क्षणात दूर होईल. हा उपाय करा, तुमच्या घरामध्ये शंभर टक्के यश हे मिळणारच आहे, तुम्हाला फलदायी आहे. तुमच्या मुलांमध्ये जर चिडचिडपणा असेल, कोणत्या कामामध्ये यश मिळत नसेल किंवा मिस्टरांच्या एखाद्या कामामध्ये अडचणी येत असतील किंवा तुम्ही स्वतः घरामध्ये सारखे आजारपण होत असेल, घरातील लोकांना ला मोठ्यांना बी पी, शुगर वगैरे असे काही त्रास असतील, हा उपाय केल्याने तो पूर्णपणे तुमच्या घरातून निघून जाणार आहे. तुमचे मन एकदम सुखी व समाधानी होणार आहे. हा उपाय नक्की शंभर टक्के फलदायी आहे. हा उपाय सर्वांनी होलिकेच्या दिवशी रात्री करायचा आहे. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.